विनंती आहे, कुस्त्यामध्ये लावत चला.
तीन लावा, तीन लावा, बाकीच्यांनी गर्दी करू नका, वरती कुणी येऊ नका. फार चांगल्या कुस्त्या चाललेल्या आहेत. शौर्य बाळा इथे येऊन थांब, सावलीला आहे बाळा, सावलीला आहे. तिकडे उन्हात थांबू नको. तीन कुस्त्या, तीन पंच जाहिरातवरल्या कुस्त्या लागणार आणि निकाली कुस्त्या करायच्या प्रत्येक पैलवांनी.
पायी बघा, पायी बघा त्याच्या.
तिकडे भोसरीचा पैलवान आक्रमणाची पकड. गणेश जाधव कुस्ती कोच, एक उत्कृष्ट पंच, राष्ट्रीय पंच यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेला. गणेश, मी मनापासून आभारी आहे. आज चतुर्थी सुद्धा आहे.
प्रिया बागमारे आणि वैष्णवी भोसले कुस्ती होईल एक तीन कुस्त्यानंतर. तीन मोकळ्या जागेवर कुस्त्या लावा, गर्दी ना करू एका जागेवर.
दोनच लावा लागते,
तिकडे घ्या.
दोनच कुस्त्या लावा.
यानंतर शाळेतील मुलांचा सन्मान होणार आहे. ताबडतोब याचा चालू कुस्त्या त्या संपल्यानंतर शाळेतील मुलांचा जो मान सन्मान आहे तो होणार आहे.
पोपट पोपट मेजर साहेब यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेला. पोपट मेजर साहेब, मी आपला आभारी आहे.
हे नाही का
500 रुपयाचा बक्षीस दिलेला आहे पोपट मेजर साहेबांनी, मी आभारी आहे पोपट मेजर साहेब.
या कुस्त्या झाल्यानंतर प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा मान सन्मान होईल आणि त्यानंतर पोस्टरवर नियोजित कुस्त्या होतील.
प्रभाकर घोडके साहेब यांनी सुद्धा माझ्यासाठी 500 रुपयाचा बक्षीस दिलेला. जाहिरातवरले पैलवानला पुकार दिलेला आहे, लवकर चला. आता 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 लागेल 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 पैलवान, आत घ्या, बरोबर आहे, तोंड फिरवा. हो नाही, जाहिरातवरल्या दोन दोन लावू विष्णू भाऊ, आणि बाकीच्या राहिलेल्या आहेत त्या तीन तीन लावू, लहान कुस्त्या आहेत. 2 मिनिटाचा टायमिंग. अरे बापरे, वा, आडव्या हातावरती
अतिशय सुंदर.
फेटे फेटे बांधा, दोघांना बांधा बरं का.
युवा महाराष्ट्र केसरी, वा.